ख्रिस्त पुन्हा येणार म्हणून आपली वर्तणूक पवित्र असावी, कारण त्यावेळेला आकाश पेटून विरघळेल. २ पेत्र अध्याय 3 ओवी 11 ते 18. पवित्र आत्म्याच्या साहाय्याने पेत्र लिहितो की येशू ख्रिस्त येण्याच्या अगोदर सर्व पृथ्वी अशी विरघळणार, यावरून तुम्ही पवित्र वर्तणुकीत व सुभक्तीत असे लोक असावे. येशू ख्रिस्त येण्याच्या वेळ जवळ आलेली आहे व येण्याच्या त्या दिवसामध्ये आकाश पेटून विरघळेल व मूळ द्रव्य अतिउष्णतेने विरघळतील. तो दिवस येण्याची तुम्ही वाट पाहत असावे व तो लवकर यावा म्हणून उतावळीही करीत असावे. आज जगामध्ये तसेच भारतामध्ये तापमान जवळजवळ 45 ते 50 डिग्रीपर्यंत झालेले आहे. त्याचप्रमाणे अवकाळी पाऊस, गारा पडत आहेत, भूमिकंप होत आहेत. तसेच यहोवा देवाच्या वचनाप्रमाणे ज्यामध्ये न्यायीपण राहते असे नवे आकाश व नवी पृथ्वी याची तुम्ही वाट पाहत आहात. प्रकटीकरण अध्याय 21 ओवी 10. तेव्हा त्याने मला आत्म्यात मोठ्या उंच डोंगरावर नेले व पवित्र नगर यरूशलेम देवापासून आकाशातून उतरत असलेले मला दाखवले. यास्तव प्रियानो, याची वाट पाहत असता तुम्ही यहोवा देवाला निष्कलंक व निर्दोष असे शांतीत असता सापडावे म्हणून प्रयत्न करा आणि आपल्या प्रभू येशूची सहनशीलता ही तारण आहे असे लेखा. तसेच आपला प्रिय भाऊ पौल ह्याला यहोवा देवाने दिलेल्या आत्म्याने लिहिले आहे. 2 पेत्राचे पत्र अध्याय 1 ओवी 21. कारण भविष्यवाद कधी माणसाच्या इच्छेने आला नाही, तर जे मनुष्य पवित्र आत्म्याकडून प्रेरले होते ते देवापासून बोलले. तसाच पौलाला यहोवा देवाने आत्मा दिल्यामुळे त्याने पुष्कळ पत्रे लिहिली व त्या पत्रामध्ये समजायला अवघड अशा काही गोष्टी आहेत. जे अज्ञानी व अस्थिर ते आपलाच नाश होण्यासाठी इतर शास्त्रलेखाचा जसा विपरीत अर्थ करतात तसाच या गोष्टीचा ही अर्थ ओढून ताडून विपरीत करतात. काही जण संतांनी लिहिलेल्या गोष्टीवरून शिक्षण देतात, ते बरोबर नाही. तर प्रियानो, तुम्हाला हे अगोदरच माहीत आहे, म्हणून अधार्मिकाच्या भुलेने ओढले जाऊन तुम्ही आपल्या स्थिरपणापासून पडू नये. तर तुम्ही ज्या बायबल व्यतिरिक्त गोष्टी सांगतात त्या ऐकून त्या आत्मसात करू नये म्हणून जपा. तर तुम्ही आपला प्रभू यहोवा देव, तारणारा व मुक्तिदाता येशू ख्रिस्त याच्या कृपेत आणि ज्ञानात वाढत जा. त्यांना आता सर्वकालिक गौरव आहे. आमेन. आपण यहोवा देवाच्या पहिल्या आज्ञेप्रमाणेच एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या व आपली गाराणी यहोवा देवाकडे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने ठेवूया, म्हणजे यहोवा देव आपल्या विनंत्या मान्य करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God. Hallelujah.